ते त्यावेळेस त्यांनी अभिवादन करण्यासाठी घेतले होते, मात्र त्यानंतर काही कार्यकर्त्यांनी त्यांचा निषेध केला त्या ठिकाणी देखील.
आता मला काय माहिती, ते मला नाही माहीत, मी अधिकृत बघितलंच नाही. मी आता मला माहिती आहे, मी बैठकीत होतो. कोणी केलाय काय याचा निषेध?
साधारण कार्यकर्ते होते ते.
मग आता त्याचं मला काय विचारतं, कोण होते ते माहीत नाही.
सावित्रीमाईची आज जयंती आहे, ते तिथे अभिवादन करायला गेले, मात्र सावित्रीमाईच्या दुग्धाभिषेक करून त्यांचा निषेध करण्यात आला.
मग आम्ही साजरी केली. आपण आता त्याचा कोणी केला काय केला मला विचारून काय उपयोग आहे? सावित्रीमाईला तर आम्ही आत्ता पूजन केलंय, आम्ही पण केलंय, आम्ही पण केलंय ना.
नाही तर भुजबळ यांनी अभिवादन केलं, नंतर काही कार्यकर्त्यांनी त्यांना हां.
जाऊ त्याचं काही विचारी जाऊच नका मला. जाऊ ते काय ते कामातून गेलेला माणूस, त्याला काय कोणी काही करतं ते त्याच्याच लोकांना सांगायला बसलाय, ते कोणाचे नावं घेतो, त्याच्यामुळे त्याच्यावर ते काय बोलावं आपण, ज्यात माहीत नाही त्यात काय बोलावं असं मी म्हणतो. ते कोणी काय केलं अधिकृत काहीच माहिती नाही आहे, मी बघितलं पण नाही, त्यामुळे मी बघतो काय, परत पुन्हा एकदा बाहेर घेऊ आपण.
उद्या गोदापट्टाची तुम्ही यात्रा सुरू करताय, गाठीभेटी सुरू करताय, नेमकं कसं आहे काय थोडं त्याबद्दल?
हो, उद्या गोदापट्ट्यातली सुरुवात होती आपेगावापासून. उद्या 123 गावातला तो दौरा आहे. पहिल्या टप्प्यात 2 टप्पे टाकावं लागणार आहेत, तेव्हा ती पूर्ण होईल. उद्या सकाळपासून 9 वाजल्यापासून आंतरवालीतून आम्ही 9ला इथून निघतोय, सकाळी 9ला सुरुवात.
काय औचित्य आहे या दौऱ्यामागचं 123 गावातल्या?
नाही, मराठा समाजाचे 123 गावांना सुरुवातीला उठाव केला होता आणि नेमकं महाराष्ट्रभर सगळ्यांच्या गाठीभेटी मराठा समाजाच्या घेतल्या, मराठा समाजाचा राज्यभर आशीर्वाद पण घेतला, परंतु गोदापट्ट्यातले 123 गावं राहून गेले होते. मग आता थोडंसं हे म्हणलं आपण त्यांच्याकडे गेलो पाहिजे, म्हणून त्यांच्या भेटीसाठी आणि आशीर्वादासाठी फक्त गोदापट्ट्यात चाललो आहे, फक्त त्या भेटी आहेत.
किती तारखेपासून किती तारखेपर्यंत हा दौरा आहे?
4 तारखेपासून 9 तारखेपर्यंत, 9 तारखेपर्यंत, 4 तारखेपासून म्हणजे उद्यापासून तो सकाळी 9 वाजल्यापासून आपेगावातून तो सुरू होतो.
तुमच्या सहकार्याने असं सांगितलं त्यावेळेस की जे मुंबईमध्ये येतात त्या मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी असते त्यांचं सर्व खाणं पिणं याची तशी मागणी आम्ही करणार आहोत. मराठा मोर्चे जे निघाले त्यावेळेस तशी मागणी केली होती. आता हा विराट मोर्चा, विराट पायी यात्रा तुम्ही घेऊन जाणार आहे, आंदोलन करणार आहे, अशा वेळेस तुम्ही सरकारला अशी मागणी करणार का मुंबईमध्ये येणाऱ्यांना जेवणाची, राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था करावी म्हणून?
नाही, मीडियाच्या माध्यमातून तर केलेलीच एक 15 दिवसापूर्वीच की आमची ती पाण्याची खाण्याची व्यवस्था करा, खाण्याची नका करीनात, पण शौचालय ते काय म्हणते त्याला बाथरूम येतं ते बघा, पाण्याची व्यवस्था करा म्हणून सांगितलं. त्यांनी नाही केलं तर मराठा समाज सक्षम आहे करायला.
आता तुम्ही म्हणताय पुणेकरांना म्हणताय तुम्ही उलट आमच्याकडे वेशीकडे या, मुंबईवाल्यांना म्हणता तुम्ही वेशी या, म्हणजे हा तर दोन्ही बाजूनी जामच होईल किंवा.
हॅलो, 2355 तवेरा गाडी ही रोडवर येते, काढून घ्या बरं. 2355 तवेरा.
जर आम्हाला अडवलं तर, जर आम्हाला तुम्ही ट्रॅक्टर आडव कुठं काही आडव किंवा अमुक कर, तर आम्ही चारही बाजून आम्ही सुद्धा तयार आहेत.
जे जेवायचे राहिले असतील त्यांनी मंडपमध्ये बसून घ्या.
ते जर चारही बाजूने घेरायची तयारी असेल तर आमची सुद्धा चारही बाजूने तयारी.